एकनाथरावजी शिंदेसाहेब यांनी संपूर्ण देशामध्ये जी योजना त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने सक्सेस झाली अशी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आणि त्यासोबत युवा प्रशिक्षण या दोन कॅबिनेटमध्ये जे काही प्रश्न समोर आले आणि सरकारच्या वतीने त्यावेळेस ते निर्णय घेतले, तर त्यामध्ये 1 लाख युवांना प्रशिक्षण काळामध्ये 6,000, 8,000 आणि 10,000 असं मानधनावरती त्या ठिकाणी 6 महिन्यासाठी युवा प्रशिक्षण देण्याचा निर्णय त्यावेळेस त्यांनी त्या ठिकाणी घेतला. आदरणीय फडणवीस साहेब त्यावेळेस उपमुख्यमंत्री होते, आज ते मुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मी सरकारचं आपल्या सर्वांच्या वतीने अभिनंदन करीत का एक चांगला निर्णय आमच्या युवासाठी त्यांनी त्या ठिकाणी घेतला. बऱ्याच लोकांना प्रश्न पडला का हे मानधन मिळणार कसं आहे? कदाचित आपल्यापैकी काहीला माहिती असेल, काहीला माहीत नसेल, परंतु ज्याचं 12वी झालं त्याला 6,000 रुपये द्यायचं, ज्याचा डिप्लोमा असेल त्याला 8,000 रुपये द्यायचं आणि ज्याचं पदवी असेल त्याला 10,000 रुपये मानधन द्यायचं. परंतु या मानधनाच्या काळामध्ये त्यांनी एखाद्या कंपनीला जॉईन झालं पाहिजे, एखादी संस्था असेल तर त्या संस्थेला जॉईन केलं पाहिजे. अशा पद्धतीने विचार पुढे आलं, तसं शासन निर्णय झाला. आणि त्याच वेळेस शिक्षण मंत्री म्हणून दीपक केसरकर जी काम करत होते, त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी शिक्षण विभागाअंतर्गत जे काही मुलं D.Ed B.Ed झाले त्याला सुद्धा ह्या योजनेमध्ये सामील करून घेण्याचा निर्णय घेतला. मला वाटतं कदाचित तुम्ही GR ची प्रत वाचली असेल नसेल मला माहीत नाही. आणि तो निर्णय घेतल्यानंतर ज्या ज्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये जे जे पद रिक्त असेल तर त्या ठिकाणी प्रथम प्राधान्य द्यावं का त्याच गावातला D.Ed B.Ed असावं, नसल तर शेजारच्या गावचा असावं, नाहीतर तालुक्याचा असावं. आणि मग आपली 6-6 महिन्यासाठी त्या त्या शाळेने युवा प्रशिक्षण म्हणून निवड केली. त्यामध्ये नंतर बरेच प्रॉब्लेम झाले. 35 वर्षाची अट होती है ना, काही जणांचे फॉर्म त्याच्यातही उडाले.
परंतु आता जी काही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या D.Ed B.Ed जी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये रिक्त असलेल्या जागेवर आपण काम करताय त्याचा एकंदरीत रिपोर्ट जर पाहिला तर मला हिंगोलीवरतून एक फोन आला. कोण हेडमास्टर मी काही नाव विचारलं नाही, परंतु त्यांनी मला सांगितलं का बोरनारे सर, युवा प्रशिक्षण म्हणून आमच्याकडे अशा असे एक मॅडम काम करताय आणि त्यांचं काम अतिशय चांगलं आहे आणि म्हणून या युवा प्रशिक्षणाला तुम्ही कंटिन्यू करण्याचं काम केलं पाहिजे. मी आता जे शिक्षण मंत्री आदरणीय दादाजी भुसे साहेब यांच्याकडे पाठपुरावा करतोय का जी काही पोर्टलमध्ये पवित्र पोर्टल जे आपलं आलं, सगळे शब्द लक्षात घ्या,
हो.
तर त्यामध्ये नोंद करणं अपेक्षित आहे किंवा TED असेल या सगळ्या भानगडी पुढे. परंतु जेव्हा भविष्य काळामध्ये या जिल्हा परिषदेच्या शाळा भरल्या जातील, शिक्षकाच्या रिक्त पदं, तर आमच्या युवाला त्या ठिकाणी एक आरक्षणाची संधी द्यावी, हा प्रश्न मी त्यांच्यासमोर मांडलेला आहे. आणि त्यासोबत 6 महिने शिक्षण विभाग आहे, 6 महिने मुलांची ओळखच होत नाही, पण आपण याचा पिरियड वाढवून द्यावा, हा मुद्दा मी घेतलेला आहे. मला जर 3 तारखेच्या अधिवेशनामध्ये शिक्षणावरती अर्धा तास मी मागितलेला आहे, ती बोलण्याची संधी जर मिळाली है ना, कारण तिथं असं नाही का कधी उठलं बोललं असं होत नाही है ना, अध्यक्ष ज्याला सांगेल त्यालाच बोलावं लागतं. मला जर अर्धा तास शिक्षणावरती संधी जर मिळाली बोलण्याची, तुमचे सगळे मुद्दे तुमच्या लक्षात येईल मी काय काय मांडणार आहे है ना. परंतु त्यापूर्वी मी आता सोमवारी दादाजी भुसे साहेबांची वेळ मागितलेली आहे. तुम्ही ज्यावेळेस त्या मैदानावरती उपोषण केलं त्यावेळेस मी तुमच्यासोबत ओपन स्पीकरवर चर्चा केली आणि ही चर्चा मी दादाजी भुसे साहेबांसोबत करीन है ना. आणि निश्चित आपला जरी 6 महिन्याचा पिरियड जरी संपला तर पुढे अजून त्यामध्ये वाढ कशी करता येईल त्याचा विचार तुम्ही जसं करता तसं मी करतोय, कारण मी यामधून गेलेलो आहे, मी यामधून गेलेलो आहे है ना. मी B.Ed नाही म्हणून मला संस्थेने काढून दिलं है ना, म्हणून मला हे सगळे अनुभव आहे, तुम्हाला मला सांगण्याची मला वाटतं नव्याने गरज नाही है ना. आणि म्हणून मी आपल्याला मुद्दाम या ठिकाणी आश्वासित करीन तर तुमचा जो प्रश्न आहे तो प्रश्न येणाऱ्या विधानसभेत मी मांडीन. 10 तारखेला आदरणीय भुसे साहेबांना तो प्रश्न त्या ठिकाणी मी मांडणार आहे है ना. सगळं मॅटर माझं तयार झालेलं आहे, तुम्ही चिंता करू नका. संपूर्ण महाराष्ट्राला तो निर्णय त्या ठिकाणी लागू होईल असा विचार आपण त्या ठिकाणी करू, एवढंच या ठिकाणी बोलतो. आपण आले, आणि सत्कार त्या ठिकाणी केला. वास्तविक सत्कार करण्याचं काही हे नाही, माझी ड्युटी आहे. माझ्या मतदारसंघातलं कुणी जर गेलं तर त्याची राहण्याची व्यवस्था मी केली पाहिजे, ही माझी ड्युटी आहे, है ना. पण तरी तुम्ही मोठ्या मनाने आले, सत्कार केला, तुम्हाला धन्यवाद देतो आणि निवांतपणे शाळा सांभाळा. हो, आपण काय.